बाळेकुंद्री येथील लक्ष्मी मंदिरात चोरी. बेळगाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांनी मांडलाय उच्छाद. बाळेकुंद्री खुर्द येथील ग्रामदेवता श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिरात काल चोरी. अज्ञात चोरट्यांनी तब्बल पंच्याहत्तर हजारचा ऐवज केला लंपास. गावात एकच खळबळ. बेळगाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांनी उच्छाद मांडला असून मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास बाळेकुंद्री खुर्द येथील ग्रामदेवता श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिरात काल मंगळवारी दोन जून रोजी अज्ञात चोरट्यांनी तब्बल पंच्याहत्तर हजारचा ऐवज लंपास केल्याने गावात खळबळ उडाली आहे. बुधवारी पहाटेच्या सुमारास मंदिर शेजारी राहणाऱ्या सुतार बंधू यांच्या घरातील महिला झाडलोट करीत असताना मंदिराला लावलेले कुलूप तोडलेल्या अवस्थेत आढळून आल्याने चोरीचा प्रकार उघडकीस आला. मंदिराला लागूनच आजूबाजूला मंदिर पुजाऱ्यांची घरे असताना येथे घडलेल्या चोरीच्या प्रकारामुळे गावात खळबळ उडाली आहे. शिवाय स्थानिक रहिवासी देखील धास्तावले आहेत. शाळेजवळ असलेल्या मंदिराच्या पाठीमागील पत्रा लोखंडी सळीने काढण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु त्यांना तो उघडता न आल्याने मंदिरासमोरील बंद असलेल्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. नंतर लक्ष्मीदेवीच्या गळ्यातील मंगळसूत्र, चांदीचा हार तसेच तीस तोळ्याचे पैंजण असा पंच्याहत्तर हजारचा ऐवज चोरट्यांनी लांबवल्याची तक्रार मंदिराचे पुजारी यांनी मारियाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. यावेळी पी एस आय चंद्रशेखर, हवालदार बेळगावकर व इतर पोलीस तातडीने घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला. गावात बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधील फुटेज ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.